नाशिक शहरामध्ये पर्यावरण संवर्धनाची दिशा देणाऱ्या एका अभिनव उपक्रमाचा शुभारंभ आकाशवाणी टॉवरजवळील भाजी बाजार या ठिकाणी करण्यात आला. नाशिक महानगरपालिका आणि रोटरी क्लब ऑफ गोदावरी यांच्या संयुक्त विद्यमानं कापडी पिशवीच्या वेंडिंग मशीनचं उद्घाटन महापालिकेचे आयुक्त प्रशासक Manisha Khatri यांच्या हस्ते संपन्न झालं. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात प्लास्टिकमुक्त वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात येत असून भाजी बाजार आणि विविध बाजारपेठांमध्ये पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचा वापर वाढवण्यावर भर दिला जातोय. या प्रसंगी बोलताना आयुक्त Manisha Khatri यांनी प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशव्यांचा वापर ही काळाची गरज आहे. प्रत्येक नाशिककरानं पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारल्यास गोदावरी नदीचं आणि शहराचं प्रदूषण कमी होण्यास मदत होईल, असं आवाहन केलं. रोटरी क्लब ऑफ गोदावरीच्या अध्यक्षा डॉक्टर मिनल पलोड यांनी या उपक्रमाची माहिती देताना सांगितलं की या वेंडिंग मशीनद्वारे नागरिक सहजरित्या कापडी पिशव्या कमी पैशात विकत घेऊ शकतात. लवकरच नाशिकमधील इतर भागांमध्येही हा उपक्रम राबवला जाणार आहे. या प्रसंगी क्लबचे प्रकल्प समन्वयक बसवराज अंगाडी, सचिव डॉक्टर मेघा नाठे, डॉक्टर प्रणिता गुजराथी, इंजिनियर महेश बागुल, सोनाली नेरकर, भूषण पाटकर, ओमकार महाले, मधुकर फटांगरे, त्याचबरोबर रोटरी क्लब गोदावरीचे सदस्य आणि नाशिक महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, संदेश शिंदे, प्रशांत बोरसे पालवे आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम शाश्वत पर्यावरण रक्षणासाठी एक सकारात्मक पाऊल असून यामुळे नाशिक शहराच्या स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्ततेच्या उद्दिष्टांना निश्चितच चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. Vedh news bureau, Nashik.